तर मग आपण पोह्यासाठी सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेतले आणि आजचे आचार्य आहेत ईश्वर भैया चव्हाण नेकनूरकर, आमचे मोठे बंधू. त्यांना जोडीदार आहेत बाळासाहेब, सगळ्यांचे आवडतं नेतृत्व. पोहे असले बनले पाहिजे काय एकदम तर नाही तुमच्या दोघांचं काय खरं नाही भेटेल. होय भंडार साहेब?
हा, नंबर एक.
हां.
जसे आम्ही म्हणेल का तसे तुम्हाला खावं लागतं.
तुम्ही काही म्हणतात.
ते काय इथं काहीच काम नाही, सगळं चालेल तेलाची बाटली काय सगळं चालेल.
बाळासाहेब, बाळासाहेब, हो बाळासाहेब, पोहे टाईट काय?
खाऊ नका, खाऊ नका.
हां.
काय खाणार भनभन जीव.
मिरच्या काढल्या भाऊ.
अरे इथं आलोच कशाला आपण?
ए, मी चालत नाही.
इथं मिरच्या कापल्यात, मोठं मोठं टाकायचं काय? थांबा थांबा, त्यांची शेवण होऊ द्या. ते चित्र आचार्य एकदम.
तळायचं म्हणून ना खायला, वरून खायला होतं ना.
हां, वरून खायला होय. अरे हगतीन गाडीत लोक भेटे, एवढ्या मिरच्या खाऊन घालू तू. चिर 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 नुसतं हगतीन.
हागायला नाही तर हागत.
बर चलू द्या मग. टाईट हा एकदम.
म्हातारी काय बाटली काढ.
कुठे बाटली ही?
तेल तरी गरम होऊ द्यायचं ना आधी.
दोनदा हलवावं लागतं ना बाबा ते.
तुझ्यावर तळून टाईट.
पीठ काढ बरं त्यातलं पटकन.
हं?
म्हातारी इकडे द्या रे मला. हा.
नाही.
वाढव गॅस.
वाढवला ना, वाळू काय वागलंच करतो
फुल वाढव. आडे ना फुल.
टाकल्या इकडे पोळी.
तुला बेटा तू फक्त काय कर माहिती का, गावाकडे चल तू, तुझं टकलंच फोडतो. हे आहे का टकलं हे?
काय?
ह्यातून रक्तच निघाला पाहिजे.
हलवायची काय?
फक्त गावाकडे चल.
काय? हॅलो.
तुझं लय झालंय बेटे.
तुझं कसं काय होऊन या.
ए टाका टाका पोहे टाका ह्यात.
लय बी नका मसाला.
बस आहे, बस लय नाही.
तो कोण लहान हा तो
काय नाही काय.
हा
कोणी नाही खाणारे खाली तर
मग बाबू, हे बाबू म्हणजे आमचा मेहुणा आहे. म्हणजे ह्याचा मेहुणा आहे, माझा मेहुणा आहे. हे बाबू आहे आमचा, येळांचा.
बाकी मोटर जाऊ गाडी चला साहेब.
उचला बाबू हे.
काढू का नाही बोल.
जाऊ द्या गाडीत.
कुठल्या बरं का?
हॅलो.
हा.
हॅलो, त्याला नाही फुटत. पेंड्या फुटल्या, पेंड्या कसं फुटत
आणि ह्या ज्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या पोह्यासोबत खाण्यासाठी म्हणल्यात आपण एक एक जरी सगळ्याला येईल. हे कांदा
काढू का?
होऊन दे, होऊन दे, होऊन दे.
टाक ना.
फुटत नाही ते, नाही फुटत पेंड्या काढल्या.
ए बाबूराव, यातले परत दोन पुसून घे एक चांगलं.
नक्याचा नीट राहू तुला सांगतो. तुझ्या फॉलोअर्सला फोन कर
जाऊ द्या.
हा.
म्हणा, आम्ही कोल्हापुरात आज संध्याकाळी एंट्री होणार आहे म्हणून, आमची आमची
ये गप्पा तिकडं पुसून घे इथं आधी पाणी नाही या गप्पा नाही.
तिकडे बाहेर पाणी आहे ना, ते प्यायला राहू दे ना.
खाण्यापिण्याची राहण्याची सोय करा म्हणा.
कोल्हापूरवाले आहेत ना?
हा, कोल्हापूर आला सांग.
अरे, कोल्हापूरवाले मित्र आहेत आपले.
हा.
ए बाहेर
लगेच लावू फोन आपण सगळ्यांना.
तुझ्या पाहुण्याला, तुझ्या फॉलोअर्सला सांग, आमची आज संध्याकाळी कोल्हापुरात एंट्री म्हणा.
हो. आहे ना, फ्री फ्री ऑफ.
आमची
कोल्हापुरात दोघं तिघ जण रे.
लय मोठे इथं.
राहायची खायची
आपल्याला बोलिलंय त्यांनी.
हो, ये जाऊ ना.
इमानदारीने बोलले, परवा दिवशीच फोन आला त्यांचा.
खायची प्यायची सोय करा म्हणा आमची.
जाऊ ना, काय त्याला. तर आमचा पुढचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असेल. कोल्हापूरचे जे आहे त्यांनी कमेंट करून सांगा आम्हाला. फक्त आम्ही एका जणाच्या घरी येऊ, सगळ्याच्या नाव येऊ शकत.
घरी नाही तर रोडवर बाहेर गाडी घेऊ हा बाई.
जे.
तर कांदा लय जरा.
दोनदा हल्ला आणि एकदा कढईत बसणार आहे.